Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
8005 या जातीचा ऊस आपण बघणार आहोत आज.
माझा अंदाज आहे या टर्नी थोडंसं वाढवून काढणार आहे. निदान 75पर्यंत तरी जायची माझी अपेक्षा आहे.
म्हणजे 8च महिन्यात तुम्ही किती 75 टनाचा ॲव्हरेजचं तुमचं म्हणजे टार्गेट आहे.
माझा अंदाज आहे.
पूर्ण सेम एकसारखा ऊस आहे, अजिबात कुठेही म्हणजे जाडीला बारीक नाही आणि पेरेला लांबी नाही.
हो, एकसारखा करा आणि कमी बी. रामा ॲग्रोटेकच्या ह्याच्यामुळं माझा ऊस चांगला, माझ्या प्रतीने चांगला आलेला आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहोत रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून सोमंतळी या गावामध्ये. तर आपण 8005 या जातीचा ऊस आपण बघणार आहोत आज आणि पूर्ण शेड्यूल हे रामा ॲग्रोटेकचं आहे. आमच्या शेतकरी बांधवांना तुमची ओळख करून द्या.
श्रावण बायावळे, मुक्काम पोस्ट सोमतळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मला
आपण ही किती तारखेची म्हणजे लागण आहे आपली?
सातव्या महिन्याचे लागण आहे.
म्हणजे सातव्यातली लागण आहे, म्हणजे 15/7ची लागण आहे.
हो, सातव्या. हां, 15/7ची लागण आहे.
आणि कुठले जात आहे?
ही 8005 आहे.
आता ह्याला तुम्ही किती महिन्यापासून आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरताय?
हे मला वाटतं काय 4-5 महिने होत गेले त्याला.
म्हणजे 4-5 महिने, म्हणजे 1-1.5 महिन्यानंतर तुम्ही आमच्याकडं दिलेलं आहे.
हो, 1.5 महिन्यापासून हां, तुमच्याकडे नाही, अजिबात नाही टाकलं,
त्याच्या अगोदर तुम्ही काही टाकलं नव्हतं आणि अजूनपर्यंत पण तुम्ही रासायनिक कुठलंही वापरलेलं नाही.
नाही वापरलेलं अजिबात.
आता ह्याला एक फवारणी आपण केलेली आहे आणि आळवणी किती झाली तर म्हणजे 8005ची आपलं लागण आहे, 15/7ची लागण आहे.
हो, केलेले आहे. बरं. हां
आणि आपण ह्या तुमच्या भागामध्ये म्हणजे सोमंतळी भागामध्ये पूर्ण म्हणजे जमीन कशी आहे?
हां. ही जमीन आमची चोपन्न चोपन्न आहे, चोपन्न रान आहे.
चोपण रान आहे, म्हणजे सगळं म्हणजे नदीच्या कडेला असल्यामुळे पूर्ण चोपण रान आहे.
हां, मग हां, चोपन्न चोपन्न.
आता गेल्या वर्षी तुम्ही ह्याच म्हणजे क्षेत्रामध्ये किती टन काढलेला ऊस?
गेल्या वर्षी मी ह्या रानात 70 टन ऊस काढलेला आहे.
70 टन. आता ह्या वर्षी तुम्ही किती काढू शकताल असं तुम्हाला?
ह्या माझा अंदाज आहे ह्या टर्नी थोडंसं वाढवून काढणार आहे. निदान 75पर्यंत तरी जायची माझी अपेक्षा आहे.
75 प्लस.
हो, प्लस.
पण हे किती महिन्याचा ऊस आहे आता ह्या?
हा 7 महिन्याचा ऊस आहे.
पण तुम्ही आता 8च महिन्यात तोडायला देणार आहे,
हो, मग बरोबर आहे की.
म्हणजे 8च महिन्यात तुम्ही किती 75 टनाचा ॲव्हरेजचं तुमचं म्हणजे टार्गेट आहे.
माझा अंदाज आहे. हां, टार्गेट आहे. हां,
हां, म्हणजे माणसं 12 महिने ठेवतात, पण 8च महिन्यात आपण 75 टन काढणार आहे ऊस.
हो हो,
2 महिन्यांनी ही ऊस आपला तुटायला जाणार आहे.
जाणार आहे की.
हां, मग गेल्या वर्षी तुम्ही 70 टन ऊस काढलेला, तो रासायनिक वरती केलता, तर किती खर्च झालता एकरी तुमचा?
हां. हो, रासायनिकवर. मला त्यावेळेला बघा सर्वसाधारण 60-70 हजार रुपये माझे गेले होते.
60-70 हजार म्हणजे मजुरी असेल, तुमचं खत पाणी असेल, सगळं.
हो, सगळं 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 टोटल.
आता ह्या वर्षी तुम्ही रामा ॲग्रोटेकचं सगळं जैविक शेड्यूल तुम्ही वापरताय,
हो. हां.
तर किती आतापर्यंत किती खर्च झालाय तुमचा?
आत्तापर्यंत आता काय मला वाटतं फवारणीचं काय किती खर्च झाला आता?
1000-1,500 रुपये फवारणीचा खर्च झालाय आणि 3 आळवणे झालेत आपल्या सरासरी.
हां, बस बस, मी 2-1 हजार रुपये. हो, 3 आळवणी झाल्या.
मग 3 आळवणे एक सरासरी 3000 रुपयाला आपली एक आळवणी केलेली, म्हणजे कसं 9-10 हजार रुपये फक्त तुम्ही खर्च केलेला आहे.
हो हो, आळवणी केलेल्या. केला आहे. हो.
10,000मध्ये तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे मी.
हां.
समाधानी आहे.
हो, समाधानी आहे मी.
तसा विचार केला काका तर 70,000 आणि त्यावेळेस कमीत कमी वर्षभर तुम्हाला ऊस सांभाळावा लागला.
हो, वर्षभर सांभाळावं.
आणि इथं जवळजवळ 10,000त आणि तुमचा 8च महिन्यात ऊस जातोय.
हो.
आणि ऊसाची जर आताची जर कंडिशन बघितली तर तुम्ही 75 म्हणताय, पण त्याच्या पुढं ऊस जाणार आहे बघ जास्त जोरात.
हो, पण आपला अंदाज पकडला आहे मी की माझी गॅरंटी आहे तशी की 75 पण 100% जाऊ
<laughs>
आता हे एका ऊसाच्या आता आपण जरी ऊस तोडून नेला आणि वजन केलं तर कमीत कमी 2-2.5 किलोच्या पुढं ऊस असेल.
शकतो. भरणार. हो हो,
अजून 2 महिने जायचे म्हणजे अजून लय अर्धा किलो तरी ऊस आपला वाढेल.
सहज वाढणार.
एक 6-7 कांडे अजून ऊस वाढेल.
हो हो, वाढणार वाढणार.
दर 4 महिन्याला 4 कांडे वाढतात.
हो.
तरी हा ऊस आपला 1.5 महिन्यानंतर आपल्याकडे आला.
हां, केलेले आहेत.
3 आळवणी आपण केलेले आणि इथून पुढे पण अजून एक आळवणी आपली राहिलेली, ते आपण आळवणी करणार आहे.
ते करणार आहे अजून.
आणि तो पहिला पार्ट आहे, आपण दुसऱ्या पार्टमध्ये एक 1.5 महिन्यानंतर आपण ऊस बघूयात हार्वेस्टिंगच्या वेळेस. 8च महिन्यामध्ये कमीत कमी हा एक 20 कांड्यावरती ऊस आपला 20-25 कांड्यावरतीच ऊस जाईल.
गेला पाहिजे.
आणि आता तुम्ही कांड्या तुम्ही मोजून दाखवताल का?
हो, दाखवा तुम्ही.
दाखवा पण.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
15 म्हणजे 12-13 कांड्यावरती आपला ऊस.
हां, सरासरी 12-13 कांड्यावर आहे.
फुटवं.
आणि फुटव्यांची संख्या कशी आता 8005ला फुटवे अजिबात येत नाहीत.
नाही तेच.
पण आज आपल्या प्रत्येक बेचाड्याला किती फुटवे आहेत? आता तुम्ही हे एक बेचाडा तुम्ही मोजून दाखवा किती फुटवे आहेत.
हां, थांब. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10 ते पलीकडचे 2 आहेत.
हे दोन. हो, 10 2 12.
हां, ते 2 म्हणजे 12 फुटवे आहेत.
हो, 12 फुट आहेत.
म्हणजे 8005 जातीला लोक काय म्हणतात की फुटवे येत नाहीत, पण आज आपले रामा ॲग्रोटेकचे जैविक शेड्यूल तुम्ही वापरल्यामुळं आज एका बेचाड्याला कमीत कमी 12 फुटवं आहेत.
फुट आहे. हो, बरोबर आहे. हो हो, 12 फुट आहेत.
आपण 10च धरू, असे असंख्य बेचाडं आपले प्रत्येक म्हणजे ह्याच्यामध्ये आहेत.
हो, आहेत आहेत.
आणि प्रत्येक ऊस असाच आहे, म्हणजे पूर्ण सेम एकसारखा ऊस आहे, अजिबात कुठेही म्हणजे जाडीला बारीक नाही आणि पेरेला लांबी नाही.
हो, एक सर सकाळ बघ. हो, आणि कमी बी. हो.
पेरा बघा तुम्ही केवढं पडला, एक कितापर्यंत पेरा आहे.
हो हो,
आणि कुठलाही ऊस घ्या तुम्ही, पूर्ण म्हणजे एक सरासरी एकसारखं पेरा आहे.
कुठला बी कुठला बी. ठीक आहे. एक नवीन तापर्यंत आहे एक.
आणि जाडी तुम्ही बघू शकता.
हो हो,
आणि असंच नाही की पूर्ण शेड्यूल म्हणजे पूर्ण तुम्ही ऊस दाखवू शकता, त्या पण साईडला पूर्ण एकसारखा ऊस आहे.
पूर्ण पूर्ण कडेपर्यंत.
आणि जबरदस्त असा रिझल्ट रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून सोमंतळी गावामध्ये आलेला आहे. तर असंख्य शेतकऱ्यांना हेच सांगणं आहे की तुम्ही रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरा व आपल्या उत्पन्नात भर पाडून घ्या आणि दोन पैसे कसं वाचतील म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचं आणि उत्पादन कसं वाढेल हे रामा ॲग्रोटेक आज सर्व शेतकऱ्यांना आवाहन करत आहे.
तुम्ही गेल्या वर्षी म्हणजे खर्चाच्या ह्याच्यात म्हणजे तुम्ही जे खर्च केला 60-70 हजार रुपये खर्च झाला, त्या बाबतीत तुम्ही काय बोलचाल?
हं.
म्हणजे ह्या वर्षी 10,000 झाला आहे आणि या वर्षी 70,000, म्हणजे 70,000 खर्च करून पण तुम्हाला एवढा म्हणजे
हं. हो.
60-60 हजार.
50-60 हजार रुपये काय गेला असेल ते, तर कसं वाटतं मग?
नाही, त्याच्यापेक्षा यावर्षी मला कमी खर्चात आणि चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे मला.
आणि गेल्या वर्षी तुम्ही किती महिने ऊस ठेवलेला?
गेल्या वर्षी मला 18 महिने ऊस राहिला होता.
अरे वा.
18 महिन्यात तुम्ही 70 टन ऊस काढलेला, 86 होती.
हो हो हो, पण ती 86 जात होती माझी. हां, 86 8005 आहे.
आता हे 8005 काढलेला आहे
त्याच्यामुळं त्याच्यापेक्षा 86पेक्षा मला ह्या पिकाचं उत्पन्न भरपूर मिळत झाले आणि आणि 8 महिन्यात माझा चांगला ऊस माझ्या मनसक्त झालेला आहे.
आणि 8च महिन्यात तुमचा ऊस तुम्ही हार्वेस्टिंगला जाणार आहे. बरोबर आहे.
कशामुळे शक्य झालं काय म्हणताय तुम्ही?
हे तुमच्या काय ते काय म्हणायचं
रामा ॲग्रोटेक.
राम आहे.
रामा ॲग्रोटेकच्या ह्याच्यामुळं माझा ऊस चांगला माझ्या प्रतीने चांगला आलेला आहे.
तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय तुम्ही सल्ला काय देऊ शकता?
मी शेतकरी शेजारी सांगत असतो, तर त्यांनी मला विचारलं तुम्ही कुठलं काय वापरलं आहे, तर त्यांना सांगितलं मी रामायटिकचं औषध उपचार केलेला आहे, त्याच्यापासून माझं हे पीक उत्पन्न चांगलं आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावं का?
वापरेस शेजारीने सुद्धा आणि कुठल्याही शेतकऱ्याने हा वापरलं तर चांगलं आहे, कारण त्याच्यापासून उत्पन्न चांगलं आणि फुटं चांगलं करते.
आता येणारे जाणारे तुम्ही मागाशी बोलले, काय म्हणत होते शेतकरी म्हणजे ऊस बघितला?
येणाऱ्या जाण्याचे मला म्हणायचे की ह्याचं उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळते आणि तुम्ही जी फवारणी केली ती चांगल्या पद्धतीची आहे, आम्ही सुद्धा करू शकतो.
हो, म्हणजे म्हणत असतील की बाबा काय काय वापरलंय काय नाही.
हो, म्हणलेत की मला, मग त्यांना तेच सांगितलं मी रामाटिकच्या मी औषधाची ही मी त्याची फवारणी केलेली आहे, ते मी दुसरं रासायनिक काही घातलेलं नाही.
पूर्ण जैविक शेड्यूलवरती आलेला ऊस आपला आहे.
हो, हे पूर्ण जय सर्विस आलेलं आहे.
एक चिमूटभर पण तुम्ही युरिया पण ह्याला टाकलेला नाही.
नाही.
आता आपण ही माहिती बघितलीच, आपण जात बघितली ऊसाची कुठली आहे, आपण शेतकऱ्यांनी आपल्याला चांगलं मार्गदर्शन केलं आणि पूर्ण शेड्यूल हे रामा ॲग्रोटेकचं त्यांनी वापरलेलं आहे. आपण आता दुसऱ्या पार्टमध्ये पण आपण बघूया की हा ऊसाचा ग्रोथ कसा होतो. 1-1.5 महिन्यानंतर आपण परत दुसरा एक भाग घेणार आहे. ज्या कुणाला रामा ॲग्रोटेकचे जैविक शेड्यूल वापरायचं आहे त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा. मी कृषी मित्र मच्छिंद्र शिवाजी मुळीक, राहणार सांगवीमध्ये आहे. माझा मोबाईल नंबर 9595731844.
धन्यवाद.
रामकृष्ण. आणि तुम्ही आम्हाला आमच्या म्हणजे शेतकरी बांधवांना तुम्ही मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद.
हो.